राम राम भावनो बहिणींनो, तुम्ही म्हणता ना आज काय आहे, कुठं आहे नानी कुठं आहे? हा? या असं आहे आज आता पावसाचं वातावरण लय भारी झालेलं आहे, बुरबुर येऊ राहिली आहे. या इकडूनच सगळं आभाळ गेलंय, आम्हाला नुसती बुरबुर येते. आणि आज काय, आज गाया सोडल्या चरायला नाना आणि मी. नाना पण आहे बरं का आणि मी पण आहे, पण मग पहिल्यांदाच गाया सोडल्या आज. पाच सहा महिन्यापासून गाया बांधलेल्या होत्या आणि त्या चरायला सोडल्या आज. पण जरा जास्त येड्यावानी करू राहिल्या त्या, नुसत्या पळू राहिल्या, दोनदा तीनदा तर घरीच पळाल्या. हा तुम्ही म्हणतो ना आज काय नानी गाय घेऊन चक्क दादा असले. मी नाही राहत गायांकडं कधी, पण आज सोडले. मग आता नाना भाऊचं तुमच्या पाय दुखतो ना, गुडघा दुखतो त्यांचं आलं. मग ते म्हणे चाल थोडा वेळ उभी राहिला. आज तर पहिल्यांदा सोडले, पाच सहा महिने झाले तशा गाया बांधेल होत्या. आणि मग आज सोडले, जशी वाटाच्या काढायला चरायला झालेले असं. ते म्हणे थोड्याशा सो सोडू थोडा वेळ. तीनच सोडले दादा नको, तीनच सोडले, बाकीच्या घरी आहे. पण याच नुसते तीनदाच घरी पळू राहिले. हा तीनदाच घरी पळते, तीनदाच घरी पळते. मग काय हो हो हे असं चाललंय.
आमच्याकडे आहे का गायांच्या पायाला अशी बांधलं का त्याला म्हणते पायखुटी. तुमच्याकडे काय म्हणते सांगा.
हम्म
तुमच्याकडे काय म्हणते सांगा.
हम्म सांगा नक्की सांगा.
हम्म.
ही अशी साखळीची पायकुटी घालितो, नाही तर मग एका दावे असले का दाव्यांची पण पायकुटी घालितो.
हम्म.
त्याच्यामुळं काय नाही विषय एवढं बरं का. मस्त चर राहिलाय गाय वाटत दादा चरू दे, दादा चरू दे, मस्त चर राहिल्या. हो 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 दादा ताणतो नको, हा ताणतो नको.
असे ते एक पळली का लगे दुसरी पळती, त्याच्यामुळं लय हो.
हो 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 हे असं गावाकडचं वातावरण आहे, इतकं मस्त वाटू राहिलंय. पण मस्त असं आभाळ आलेलं आहे, बारीक बारीक थेंब येऊ राहिले, मस्त अंगावर करू राहिले. ऊन नाही काय नाही, इकडून सगळं आभाळ गेलंय भारी. हा असं असं ज्यादा पाऊस गेला इकडून सगळं गेलं. हा भारी वाटत आहे गावाकडचं वातावरण बघा. हा तुम्हाला नसन माहिती गावाकडचं वातावरण, काही काही
नाही नाही त्यांना नाही माहिती, ते जनावर आहेत, ते शहरात राहते का सगळे.
काही
व्हिडिओ पाहणारे काही आपले.
काही म्हणून राहिले मी, काही बहिणी भाऊ शहरात राहत्या, मग त्यांना कायच गावाकडचं वातावरण हो.
ए इकडं वय देव असं.
गाव हा गावाकडचं आहे बघा.
हा
इथं आमच्या शेजारी कपाशी केली बघा, दाखवा किती छान आली बघा कपाशी.
हम्म.
म्हणजे असं चाललंय, चालली एक गाय गेली पुढं, एक चालली माग.
तर बाकीचे का म्हणून नाही सोडले?
हा बाकीचे आता पहिल्या दिवस सांगितलं ना, आज लय येड्यावानी करते सगळ्यात. आता यांनीच लय फजिती केली. तुम्ही मला आवाज येऊ राहिले.
हो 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 हो
हा हो हो हो
हो गाडी पाय.
लय पळा त्या गाया. पण मग आता काय करता, रस्त्याच्या कडाला आहे ना, मग ते थोडं जपावं लागत. पण मस्त चालू आहे, काय टेन्शन नाही एवढं, आहे की नाही. पाऊस येतोय बरं का, टिप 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 येतोय. चरायला काय अजून एवढं खास झालेलं नाही, पण आम्ही मारितो एक चक्कर.
नाही नाही तिकडं नाही जायचं. हा पप्पा गेले ते का? नको, तिकडं नाही जायचं आपल्याला. काय ते म्हणतो तिकडून चाल.
काय म्हणतो देव?
तुम्ही गेले ते तिकडून?
हा त्याला घेऊन गेलतो नाही.
हा का ते म्हणून राहत तिकडून चाल. तिकडून नाही जायचं आता आपल्याला. आपल्या या पाहिलं ते कशा मारामारी करू राहिले ते पाहिलं ना.
हो मारा मारे. हम्म
मग काय हा दादा काय करू राहिला? हे शी ते शी ते
हो हो पुढं नको जाऊ दाद्या.
हो
अबा इकडून लय आबळ भरलंय बरं का, पाऊस येऊ राहिला त्या कशा पावसाच्या धारा दिसत आहेत. दिसल्या का? याला म्हणते गावाचं वातावरण. हां दिसलं का? बा इकडं नाही, बा इकडे बा दिसत्या पावसाच्या धारा मस्त आहे की. इकडं नाही, बा इथून एवढ्या जागेत पाऊस फुटलेला आहे चांगलाच. आला तर लय भारी होईन, शेतकरी खुश आहे की नाही. मुद्दाम म्हणलं मग आम्ही आता मोकळ्या टाकल्या वातावरणातला व्हिडिओ करू. काठी तर लय भारी घेतली तो,
अहो दाद्याने दिली त्या गायला का.
तो डोक्यापेक्षा मोठी आहे ती.
अहो गाय पळाल्या, दाद्या घेऊन पळाला, मग त्यांनी माया आता तू दिली.
हम्म
हा दादा इकडं वय. अरे इकडं वय, इकडं वय, इकडं वय. मग तुम्ही म्हणता का
हम्म
काल काय नानी त्या मका खुरपीत होते, आज काय वाटाला काय घेऊन ये.
हम्म दाद्या.
दादा थांब. हा
हम्म
बोलतो तुझी गाडी.
पल्सर होती ना मग.
हा त्याच्या काकाची ना पल्सर गाडी बर का भाऊ बहिणी.
हम्म
ती पल्सर गाडी घेतली त्यानं लव ओळखलं काका भूम काका भूम बर का.
हम्म
मग काय असं वातावरण आहे. मग खुरपीत होतो काल थोडे रात्री पाऊस झाला थोडासा, पेंडकूळ होईना असा पाऊस झाला ना.
ती तिघाकडे तीन काठी आहे बुवा.
हा
त्याच्याकडं काठी आहे, तो इकडं काठी आहे, माझ्याकडं काठी आहे.
तुमच्याकडे एक मग हा गाडी आली बर का.
हम्म जाई नाही ना.
काय
भारी असं आहे वातावरण गावाकडचं.
वातावरण लय भारी हवा आहे.
तुम्हाला आवडलं का गावाकडचं वातावरण?
मस्त गाय सोडायच्या अगोदर मस्त चहा केला केला मस्त चहा पेलो. माझा दादा दूध चहा पेला. मग आम्ही तिघ जण इकडं आलोय आता. आणि पोरं आवरू राहिले घरचं.
हां.
मग हे असं आहे आमचं वातावरण बघा.
<laughs>
हा कस काय वाटतंय नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का भाऊ बहिणींना. हा हा ते शी दादा फेकून दे. हा किको का किको किको म्हणजे क्रिकेट बर का, त्याच क्रिकेट.
किको आहे ते. आई हा, त्याची भाषा नाही कळायची तुम्हाला.
हा
किको म्हणजे क्रिकेट.
दादा म्हण रे किको.
हां, केन्ना नन्नी. केन्ना नन्नी म्हणजे केळं आणि शेंगदाणे.
शेंगदाणे नन्नी.
आणि कोको नमनम म्हणजे काय? मटण.
हा
हो हो हो,
तू नको, तू माग वळ.
त्याला पाय
ए
हे चल. आणि आमच्याकडे का गाईला चरायला सोडल्यावर हाईक वय म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते सांगा.
हो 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 दादा खा दादा त्यांना चरू देतो खरी. तू लगेच.
मस्त चालू आहे आमचं गावाकडचं वातावरण हे मस्तपैकी.
हा लय भारी वातावरण.
तुमच्याकडे पाऊस झाला का हो? ह्या भाषा सोयाबीनी बिबीनी उतरल्यात.
हा
हां, लोकांचे असे पीक म्हणजे शेतातला माल असा डुलायला लागला का.
आता लय भारी वाट राहिलंय, पण रात्री थोडीशी पाऊस आला ना तर एकदम पिकं असे टवकरले. इथली कपाशी पण लय छान दिसू राहिली, इथली सोयाबीन पण मस्त दिसू राहिली. आमची मका पण भारी दिसत होती बरं का आज. राहिली थोडी खुरपायची, पण आता खुरपता नसते आली.
हम्म
थोडस पेंट आणि पाऊस झालाय मग
आला पाऊस आला पाहिजे, तिकडे पाऊस दिसतोय.
आलाय इकडून बुरबुर आली परत. काय दादा देऊ का माय का? हा घे
असं चालू आहे वातावरण मस्तपैकी. आता नुसता गाड्यांना उतड आलाय. एका गाडी गेली का दुसरी गाडी येते, दुसरी गाडी गेली का तिसरी गाडी येते.
दादा इकडून. हा
गाडीवर गाड्या, गाडीवर गाड्या, नुसत्या गाड्या.
अरे खाऊ दे ना दादा, ती पळवती बर का.
खाऊन दे ना दादा, खाऊ दे बाबा.
हो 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 काय म्हणायचं माहिती का दादा?
तर असं आमचं चालू आहे. हो हो
हो हो काय म्हणायचं
हो नाही, हो हो
काय म्हणायचं मोठ्यान म्हण.
हो हो हो
हा का? त्याची भाषा थोडीशी वेगळी आहे, अजून लहान आहे, त्याला एवढं स्पष्ट बोलता येत नाही बरं का भाऊ बहिणींना.
हम्म
हे असं चाललंय वातावरण मस्त आहे की.
<laughs> हो.
दादा नको ना. हा ठीक.
चला मग, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा.
ते काहीतरी म्हणत होते, ते म्हणत होते काहीतरी, ते असे असे पोरं
हां, काय आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा.
शी ती
नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा.
हा
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम दादा, राम राम कर कर.
हां.
हा.